जलकोंडीनंतर आता पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय कोंडी होणार आहे. भारताकडून पाकची आंतरराष्ट्रीय कोंडी करण्याची तयारी सुरू झाली आहे. पहलगामनंतर भारताची आक्रमक रणनीती समोर येते. अमेरिकेसह विविध देशांचा पाठिंबा मिळवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीत परराष्ट्र मंत्रालयात 30हून जास्त देशांच्या राजदूतांशी बैठका देखील होणार आहेत. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय स्तरावर कोंडी करण्याची तयारी सुरू झालेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला एकटं पाडण्याच्या हालचाली सुरू आहेत. सिंधू जल कराराला स्थगिती देत कोंडीत पकडलेल्या पाकिस्तानला आणखी एक धक्का देण्याची व्यूहरचना आखली जाते. भारताकडून जगभरातील देशांशी संपर्क साधत पाठिंबा मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यातच काल दिल्लीमध्ये परराष्ट्र मंत्रालयामध्ये 30 देशांच्या राजदूतांसोबत बैठक झाल्याची देखील माहिती आहे. या बैठकीमध्ये पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचे पुरावे भारतानं सादर केल्याचं समजतंय आणि त्यामुळे आता विविध देश भारताच्या बाजूने उभे राहू शकतात. तर जलकोंडीनंतर आता पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय कोंडी करण्याचे देखील भारतानं प्रयत्न केलेले आहेत. काल दिल्लीमध्ये 30हून अधिक देशांच्या राजदूतांसोबत भारताची बैठक झालेली आहे.
Zee 24 Taas.